मंडळी, आजपर्यंत बँकांवर किंवा सोन्याच्या दुकानात दरोडे टाकण्याच्या अनेक घटना तुम्ही ऐकल्या असतील किंवा सिनेमा, वेब सिरीज मधून बघितल्या असतील. मागच्या काही काळात नेटफ्लिक्सवर आलेल्या मनी हायस्ट वेब सिरीजनं तर चोरीच्या सगळ्या कन्सेप्टच बदलून टाकल्या. दरोडा टाकायचा पण कुठल्या आलतू फालतू ठिकाणी नाही, तर थेट जिथं पैसे छापतात त्या फॅक्टरीतच, अशी धारणा चोरांमध्ये ठाम झाली. दरम्यान हातात बंदुका घेऊन मुसक्या घालून बँक लुटणाऱ्या दरोडेखोरांच्या स्टोऱ्यांवर कित्येक बॉलिवूड सिनेमे जगले त्याबद्दल बोलायलाच नको. आता तुम्ही म्हणाल मी चोरीबद्दल तुम्हाला आज का सांगते, तर ऐका. अशाच पद्धतीनं बिहारच्या तनिष्क ज्वेलर्सच्या शोरूम मध्ये 6 दरोडेखोरांनी मोठा दरोडा टाकला. तो दरोडा इतका लक्षवेधी आहे की त्याची चर्चा पार बिहारच्या विधानसभेत झाली. 9 मिनिटात बहादरांनी 25 कोटी लंपास केले, पण कसे त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. तर बिहारच्या भोजपूर जिल्ह्यातल्या आरा बाजारमध्ये तनिष्कचं 2 मजली आलिशान शोरूम आहे. या 2 मजली शोरूम मध्ये एकूण 25 जण काम करतात आणि आता लग्नाचा मोसम सुरू असल्यामुळे लोकांची प्रचंड वर्दळ या शोरूम मध्ये असते. 10 मार्चला रोजच्या प्रमाणे शोरूम सकाळी 10 वाजेच्या सुमारास उघडण्यात आलं. नेहमीप्रमाणे पुढची 15 मिनिटं शोरूमची स्वच्छता करण्यात गेली. तोपर्यंत सगळे कर्मचारी देखील आले होते आणि कामाला सुरुवात झाली होती. पुढे 10:30 वाजता दुकानात 2 ग्राहक येतात. यातल्या एकाने मास्क लावला होता तर एकाने आपला चेहरा हेल्मेटने लपवला होता. हे दुकानात आलेले त्या दिवसाचे पहिले ग्राहक होते. या दोघांनंतर अजून 3 ग्राहक येतात. यांनी आपला चेहरा मात्र लपवलेला नव्हता आणि मागून आलेल्या 3 ग्राहकांनी आत आल्यावर पिस्तूल बाहेर काढलं आणि समोर उभ्या असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यावर ताणलं. कारण मंडळी, हे ग्राहक नसून दरोडेखोर होते. बिहार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे 5 जण ग्राहक असल्याचे भासवून आत दुकानात शिरले होते. यातल्या एका दरोडेखोराने सर्वात आधी दारावर उभ्या असलेल्या बंदूकधारी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली आणि त्याची बंदूकही हिसकावून घेतली. यानंतर दरोडेखोरांनी शोरूम मधल्या कर्मचाऱ्यांना दोन्ही हात वर करण्याचे आदेश दिले. हे सगळं सुरू असतानाच एक कर्मचारी शोरूमच्या बाहेर जाऊन मदत मागण्याचा प्रयत्न करत होता, पण दरोडेखोरांची नजर त्याच्यावर पडली आणि 2 दरोडेखोरांनी त्याच्यावर झडप घातली, त्याला मारहाण केली आणि सेल्समन आणि इतर कर्मचाऱ्यांना बंदुकीच्या धाकावर ओलीस ठेवलं आणि त्यांना एका ठिकाणी उभं केलं. यानंतर एका दरोडेखोराने त्याच्याकडे असलेली बॅग काढली आणि बॅग मध्ये असलेल्या पिशव्या त्याने इतर दरोडेखोरांना दिल्या. एका दरोडेखोराने बंदुकीच्या धाकावर सर्व कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं होतं, तर उरलेले 4 दरोडेखोर शोरूम मधून दागिने पिशवीमध्ये टाकत होते. यावेळी मौल्यवान दागिन्यांचा पत्ता न सांगितल्याबद्दल एका सेल्समनवरही हल्लेखोरांनी बंदुकीच्या धाकाने हल्ला केला. हे सगळं सुरू असताना 2 महिला बेशुद्ध झाल्या होत्या, पण दरोडेखोरांचं काम मात्र सुरूच होतं. त्यांनी शक्य होईल तितके सगळे दागिने बॅगमध्ये भरले आणि नंतरही काही दागिने खिशात ठेवले.
हे सगळं फक्त 9 मिनिटात घडलं होतं. नंतर 10 वाजून 39 मिनिटांनी दरोडेखोरांनी सर्व कर्मचाऱ्यांना एकत्र बसवलं आणि बंदूक दाखवून तिथून निघून गेले. दुकानातून बाहेर पडल्यानंतर दरोडेखोर बाईकवरून पळून गेले. यानंतर शोरूमचे कर्मचारी बाहेर आले आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केला. स्टोअर मॅनेजरने दिलेल्या माहितीनुसार दरोडेखोर शोरूम मध्ये शिरल्यानंतर लगेचच 10 वाजून 31 मिनिटांनी पोलिसांना बोलवण्यात आलं, पण पोलीस आले नाहीत. पण चोरी झाल्यानंतर पोलीस आले असा दावा केला आहे. या घटनेनंतर गुन्हेगार आरामात बाहेर पडले आणि त्यांच्या दुचाकीवरून वेगवेगळ्या दिशेने पळून गेले. दरम्यान पोलीस सूत्रांनी दावा केला की शोरूम मध्ये लूट झाल्याचं समजल्यानंतर पोलिसांनी सर्वत्र नाकाबंदी केली. त्याचवेळी छपरा गावात 3 बाईकवरून येणारे 6 लोक पोलिसांना दिसले. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्नही केला, पण त्यांनी पोलिसांवरच गोळीबार केला. प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी दरोडेखोरांवर गोळी चालवली. या 2 दरोडेखोरांच्या पायाला गोळी लागली. जखमी झालेल्या या दोन्ही दरोडेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून 2 बॅगा जप्त केल्या. पण उरलेले 2 दरोडेखोर तिथून पळून गेले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार दरोडेखोरांकडून चोरीचा बराचसा माल जप्त करण्यात आला आहे. अद्याप पोलिसांनी या संदर्भात कोणतीही अधिकृत विधानं दिलेली नाहीत. सध्या जखमी गुन्हेगारांची ओळख पटली आहे. त्यापैकी कुणाल हा सारण येथील सोनपूर पोलीस स्टेशन परिसरातील सेमरा गावचा रहिवासी आहे आणि विशाल कुमार दिघवारा येथील आहे. पोलीस आता उर्वरित गुन्हेगारांचा शोध घेत आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या बॅगेतून तनिष्कचे दागिनेही जप्त केले आहेत. आता पोलीस उरलेल्या आरोपीचा शोध घेत आहेत. तनिष्कचे स्टोअर व्यवस्थापक कुमार मृत्युंजय म्हणाले की सुमारे 50 कोटी रुपयांचे हिरे आणि सोन्याचे दागिने होते, ज्यामध्ये 8 सशस्त्र गुन्हेगारांनी 25 कोटींहून अधिक किमतीचे हिरे आणि मौल्यवान सोन्याचे दागिने इत्यादी लुटले. त्यांनी सांगितलं की दुकानात पुरुष आणि महिलांसह 25हून अधिक कर्मचारी उपस्थित असताना गुन्हेगारांनी हा गुन्हा केला. या दरोड्याचे पडसाद बिहार विधानसभेतही उमटले. विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनी दरोड्याचा व्हिडिओ दाखवून मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यावर टीका केली. दुसरीकडे नितीश कुमार यांनी दरोडेखोरांवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. या घटनेची सध्या इंटरनेटवर तुफान चर्चा सुरू. याबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari FB या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.